नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी भूगोल या विषयाच्या संदर्भात नकाशावरील प्रश्न या प्रश्नामध्ये कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. म्हणजे नकाशामध्ये कोणत्या घटकांची माहिती दाखवायला विचारली जाऊ शकते आणि कोणत्या महत्त्वाच्या घटकांचा अभ्यास तुम्हाला करून जायचा आहे, जेणेकरून नकाशातले घटक आपल्याला व्यवस्थित दाखवता येतील. यामध्ये सहा मार्काचे हे प्रश्न असतात आणि हे सहा गोष्टी आपल्या परफेक्ट दाखवायच्या असतात. एकूण आठ घटक दिलेले जातात, आठपैकी सहा आपल्याला विचारलेले असतात. आणि इथं आपण सर्वांनी आठच्या आठ घटक दाखवण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण आठच्या आठ घटक दाखवले तर त्याच्यातले जर सहा आपण सोडवलेले असतील आणि सहामधला एखादा प्रश्न चुकला, दोन प्रश्न चुकले, तर इतर जे प्रश्न सोडवलेले आहेत त्यामधल्या प्रश्नांची जर उत्तरं बरोबर आली तर त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा या ठिकाणी पाहायला मिळतो आणि ते मार्क तुमचे जे जाणार आहेत ते वाचत आहेत. म्हणून सर्वच्या सर्व घटक नकाशामध्ये दाखवायचे आहेत, सूची व्यवस्थित लिहायची आहे, त्या सगळ्या घटकांना मार्क असतात. इम्पॉर्टंट घटक पाहूयात, कोणते टॉपिक आपल्याला करून जायचे जे माहिती असले पाहिजे नकाशात दाखवण्यासाठी. पहिला आहे ऑस्ट्रेलियातील जास्त लोकसंख्येचा प्रदेश. हा प्रश्न खूप वेळा बोर्ड परीक्षेला विचारला गेलेला आहे, म्हणजे जवळपास मला वाटतं तीन चार वेळाला हा प्रश्न विचारला गेलेला आहे, तर तो माहिती करून ठेवा. दुसरा आहे भारतातील लिंग गुणोत्तर सर्वाधिक असणारे राज्य. मग डायरेक्ट राज्याचं नाव पण कधी कधी देत देऊ शकतील किंवा अशा पद्धतीचं माहितीही फक्त देऊन तुम्हाला डायरेक्ट राज्य दाखवायला सांगितलं जाऊ शकतं. तिसरं आहे हूर औद्योगिक क्षेत्र. हाही प्रश्न मला वाटतं तीन चार वेळेस बोर्ड परीक्षेला येऊन गेलेला आहे, म्हणून तोही प्रश्न व्यवस्थित आपल्याला पाहायचा आहे. त्यानंतर पुढचा आहे पंचमहासरोवरांजवळील औद्योगिक क्षेत्र. हाही प्रश्न एक दोन वेळाला विचारलेला आहे, म्हणजे जेवढे जास्त वेळा विचारलेले आहे ते आपण घटक सुरुवातीला घेतले महत्त्वाचे आहेत, कंटिन्यू ते विचारले गेलेले आहेत आणि पुन्हा विचारले जाण्याची पण शक्यता आहे, त्यामुळं हे घटक आपण व्यवस्थित पाहून ठेवायचे. त्यानंतर सुएज कालवा किंवा त्या संदर्भातले कुठल्या प्रदेशांना जोडणार कालवा असं देखील विचारलं तर सांगता यायला हवं. जसं पहा सहारा वाळवंट आहे, डायरेक्ट सहारा वाळवंट असा शब्द येतो दाखवण्यासाठी, ते पण आपल्याला दाखवता येऊ शकतं. किंवा मग जगातील सर्वात मोठे वाळवंट असंही काही वेळेस म्हटलं जातं, त्यावेळेस आफ्रिकेतील सर्वात मोठे वाळवंट असाही शब्द येऊन जातो. तर आपल्याला ते सगळे शब्द माहिती असले पाहिजे एखाद्या घटकाला कोणकोणते.
पॉईंट आहेत, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते उत्तरं लिहिता येतील. त्यानंतर नेक्स्ट पुढचा आहे चहा निर्यात करणारा प्रमुख देश, तर तो देश माहिती असला पाहिजे म्हणजे दाखवता येईल तुम्हाला. त्यानंतर आठ, जपानमधील एक प्रमुख औद्योगिक शहर. नेक्स्ट पुढचा प्रश्न बघूयात, तांबडा समुद्र व भूमध्य समुद्र यांना जोडणारा कालवा. मी सांगितलं की दोन प्रदेशांना जोडणारा कालवा असतो, त्यामुळे प्रदेशांची नावं येतात आणि काही वेळेस कालव्याचं नाव येतं, तर ते आपल्याला माहिती असावं की कोणता आहे तो. त्यानंतर हिंदुस्तान लिव्हर निगम यांचे मुख्यालय कुठं आहे ते ठिकाण आपल्याला दाखवायचं आहे. तिसरं आहे मुंबई बंदर किंवा मुंबई महानगर अशा पद्धतीने, किंवा भारताच्या पश्चिमेकडील महत्त्वाचं शहर असाही काही वेळेस प्रश्न येऊन जाईल. जगातील सर्वात जास्त आयुर्मान असणारा देश, त्या देशाचं नाव माहिती पाहिजे म्हणजे तुम्हाला दाखवता येईल. दक्षिण अमेरिकेतील पर्वतीय प्रदेश, पर्वतीय प्रदेश अमेरिकेतला विचारलेला आहे, तो दक्षिण भागांमधला, त्याचं नाव कुठलं आहे त्या प्रदेशाचं, ते प्रदेशाचं नाव पण पाहून ठेवा, कारण काही वेळेस नाव देतील काही वेळेस हे देतील. त्यानंतर आहे भारतातील पुरुषांपेक्षा स्त्रियांचे प्रमाण जास्त असलेले राज्य, जे यापूर्वी मला वाटते प्रश्न आपण विचारात घेतला तोच प्रश्न आहे. नेक्स्ट आहे पनामा कालवा किंवा पनामा समुद्रधुनी म्हटलं जातं त्याला, ते तोही महत्त्वाचा आहे, पाहून ठेवा कुठं आहे तो. नाईल नदी खोरे देखील विचारलं जातं, नदी विचारली जाते किंवा खोरे विचारलं जाईल, तेही आपल्याला दाखवता यायला हवं. नेक्स्ट पुढचा आहे रॉकी पर्वतीय प्रदेश. दुसरा आहे ऑस्ट्रेलियातील विरळ लोकसंख्येचा प्रदेश. आधी जास्त लोकसंख्येचा होता, आता विरळ लोकसंख्येचा प्रदेश आहे, तोही पाहून ठेवा जास्त कुठं आणि कमी कुठं लोकसंख्या आहे. त्यानंतर आहे लोकसंख्या संक्रमण सिद्धांतातील पाचव्या टप्प्यातील देश कोणता आहे, स्वीडन आहे. तर स्वीडन तुम्हाला माहिती असलं पाहिजे, तो दाखवता यायला हवा. अमेरिकेची संयुक्त संस्थानामधील महाकाय नगर, फक्त असाही प्रश्न असेल किंवा न्यूयॉर्क शहर, महाकाय नगर न्यूयॉर्क शहर असंही येऊ शकतं, न्यूयॉर्क दाखवता येणं अपेक्षित आहे. अरबी समुद्रातील खामकान क्षेत्र, मुंबई हाय जे आहे ते क्षेत्र तुम्हाला द दाखवता यायला हवं. त्यानंतर दोन खंडांदरम्यान वाहतूक करणारा लोहमार्ग, दोन खंडांच्या दरम्यान वाहतूक करणारा लोहमार्ग आहे ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग किंवा फक्त ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग पण येतील. दोन्हींचाही या ठिकाणी एकच उत्तर आहे आणि एकच मार्क आहे, त्यामुळे तुम्ही पाहून ठेवा. दोन दोघं दोघांपैकी काहीही शब्द आला तरी तुम्हाला तो दाखवता येणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे सर्वात कमी लोकसंख्या लिंग गुणोत्तर असणारा देश. काही वेळ देश आणि काही वेळेस भारतातला राज्य असं विचारलं जातं. इथं देश विचारलेला आहे जगातला. संयुक्त अरब अमिराती हा लिंग गुणोत्तर कमी असणारा देश आहे, तर तोही दाखवता येणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे डॉगर बँक मत्स्य क्षेत्र, हाही प्रश्न बऱ्याच वेळेला विचारला जातो. त्यानंतर पहा नेक्स्ट आहे पुढचं दक्षिण आफ्रिकेतील एक औद्योगिक प्रदेश आणि तो प्रदेश आहे किंबर्ले. तर किंबर्ले नाव आलं तरी दाखवता येणं गरजेचं आहे आणि प्रदेश विचारला तरी तो दाखवता येणं गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढचं आहे जगातील सर्वाधिक लोकसंख्येचा देश. जगामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असणारा देश तो दाखवायचा आहे आपल्याला. त्यानंतर तिसरा आहे संयुक्त संस्थानातील गवताळ प्रदेश. याचं नाव पाहून ठेवा, नाव देखील लक्षात असलं पाहिजे. चौथा आहे आशियातील सर्वात जास्त आयुर्मान असलेला देश. हे देश प्रदेश यांची नावं जे आहेत तेही पुढे टिकमार्क करून ठेवा, म्हणजे दाखवता येतील आपल्याला. पाचवा आहे युरोप, आफ्रिका व आशिया खंडांना जोडणारा कालवा. त्यानंतर नेक्स्ट आहे दक्षिण अमेरिकेच्या उत्तरेकडील प्रमुख औद्योगिक देश. यानंतर आहे उत्तर अटलांटिक महासागरातील कमी लोकसंख्येचे बर्फाच्छादित बेट. तर अशा प्रकारे हे महत्त्वाचे काही नकाशातल्या बाबी आहेत ज्या बोर्ड परीक्षेला इम्पॉर्टंट आहेत, महत्त्वाच्या आहेत. त्याच्यातल्या मिनिमम सहा तरी तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये मला वाटते कन्सेप्ट पाहायला मिळतील. ज्या नकाशातल्या बाबी आहेत त्या तुम्ही दाखवता येऊ शकता. हे सहा मार्काचा एक प्रश्न परफेक्ट करायचा आहे, तो महत्त्वाचा प्रश्न आहे आणि फार काही याच्यासाठी अभ्यास करण्याची गरज लागणार नाही. एकदा नकाशासमोर घ्यायचा आणि नकाशामध्ये तो धावून दाखवून आपल्यासमोर ठेवायचा, म्हणजे सहज तुम्हाला त्या गोष्टी बोर्ड परीक्षेत दाखवता येतील. चला मित्रांनो, हा सहा मार्काचा प्रश्न करायचा आहे. यानंतर आणखी काही महत्त्वाचे सोपे प्रश्न आहेत, त्याचीही माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.